येत्या २५ जानेवारीला राष्ट्रीय मतदार दिवशी राज्यात काँग्रेसच्या वतीनं आंदोलन करण्यात येणार असल्याची माहिती काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी दिली. मुंबईत आज टिळक भवन इथं पटोले यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला, त्यावेळी ते बोलत होते. विधानसभा निवडणुकीतल्या निवडणूक आयोगाच्या कार्यपद्धतीविरोधात हे आंदोलन करण्यात येणार आहे असं त्यांनी सांगितलं. आंदोलनाच्या माध्यमातून प्रत्येक जिल्ह्यात जिल्हाधिकारी तसंच तहसीलदार यांना निवेदन दिलं जाईल, तसंच लोकशाहीच्या रक्षणासाठी सहकार्य करण्याचं आवाहन करणार असल्याचं पटोले यांनी सांगितलं.
25 तारखेला महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यात, तालुक्यात आम्ही एक आंदोलन उभं करू. जे प्रश्न आम्ही निवडणूक आयोगाला विचारलेले होते ते प्रश्न लपवण्यासाठी लोकसभेमध्ये गोंधळात कायदा पारित करून पारदर्शकतेच्या नावाने व्हिडिओ फुटेजेस आम्ही दाखवू शकत नाही. 76 लाख मतं ही कशी झाली त्याची माहिती आम्ही देणार नाही रात्रीच्या अंधारामध्ये. <clears throat> दुसरं, जे 4 महिन्यामध्ये जे मतदान 50 लाख मतं या राज्यामध्ये वाढवले गेले ते मतं कशी वाढवली याची माहिती निवडणूक आयोग देत नाही आणि म्हणून ते सगळी कारणं याच्यामध्ये आहेत आणि त्या दृष्टिकोनातून महाराष्ट्रामध्ये हे आंदोलन आता आम्ही सुरू करतो आहे.